नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल अश्विनी क्रिएशनमध्ये. चला तर मग मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे ज पासून सुरू होणारी लहान बाळांची सुंदर अशी नावे. चला तर मग सुरू करूया आपण नावे घ्यायला. जीवन प्राण, जीवराज, जीवाचा स्वामी, जुगनू, जुगराज, जुगनेयुग, जैनेंद्र, जैनाचा इंद्र, जोगींद्र, जोगेश्वर, जोगेंद्र, ज्योतिचंद्र, ज्योतिप्रकाश, ज्योती. जगजीत, जगजीवन, जगजेठी, जगत, जगतबंधू, जगदीप, जयराम, जयवर्धन, जयवल्लभ, जयवंत, जयशंकर, ज्योतिर्धर, जीत, जांबुवंत, जक्ष, जतन, जरासंध, ज्योतिरथ, ज्योतिचंद्र. जगजीत, जगजीवन, जगत, जगतबंधू, जगदीप, जगदीश, जगदीश्वर, जगन, जगन्नाथ, जगमोहन, जगेश, जतीन, जतींद्र, जनक, जनप्रिय, जनमित्र, जन्मेजय, जनानंद. जनार्दन, जन जमनादास, जय किसन, जय कुमार, जय कृष्ण, जय गोपाल, जय घोष, जय जयकार, जयचंद्र, जय जयती, जयदयाळ, जयद्रथ, जयदीप, जयदेव, जयन, जयनाथ, जयप्रकाश, जयपाल, जयराज. जयसेन, जयसिंह, जयंत, जयानंद, जयेश, जयेंद्र, जलद, जलदेव, जलेश्वर, जलेंद, जलेदू, जल जसपाल, जसराज, जसवंत, जसवीर, जानकीदास, जानकीनाथ, जानकी किरण, जानकीराम, जानकीवल्लभ. जालंधर, ज्वाला, ज्वालादत्त, जितेंद्र, जितेंद्रिय, जीवन, जीवराज, जुग जुगराज, जुगेन, जैनेंद्र, जोगींद्र, जोगेश, जोगेंद, ज्योतिचंद्र, ज्योतिप्रकाश, ज्योतिरंजन, ज्योतिंद्र, ज्योतिर्मय. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.